जय सद्गुरू मंडळी, मी रंजना तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज मी मस्त पाहुण्यांसाठी बनवणार आहे पुरी भाजी. तर तुम्ही पाहू शकता एकच नंबर अशी पुरी भाजी झालेली आहे. आणि पुरी भाजी आपण केव्हाही पाहुण्यांसाठी झटकेपट बनवू शकतो, वेळ न घालवता. तर इथे आता मी पुरीसाठी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. मोठी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी 2-3 पोहे खायचे चमचे असा रवा घातलेला आहे. रवा घातल्याने पुरी छान फुलते. आणि इथं थोडंसं असं मीठ घातलेलं आहे आणि एक मोठा चमचा मी इथे तेल घेतलेलं आहे. तेल थोडं गरम करून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला पीठ जे आहे ते आपल्याला हातानेच असं हळूहळू मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे गरम असल्यामुळे चटका लागेल, थोडं गार होऊन असं सर्व पीठ आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्यानंतर इथे थोडं पाणी घालून आपल्याला इथे गोळा असा मळून घ्यायचा आहे. तर इथे थोडं थोडं पाणी घालून हा आता गोळा मळून ठेवूया. आता इथे मी 2-3 मिनिटाकरता बाजूला झाकून ठेवणार आहे. आता इथे आपल्याला भाजीची तयारी करायची आहे. त्यासाठी मोठा एक कांदा आणि टॅमॅटो, आलं लसूण आणि कोथिंबीर. आता इथे कांदा, टॅमॅटो, आलं लसूण, कोथिंबीर, आलं लसूण आपल्याला इथे कुटून घ्यायचा आहे आणि त्यानंतर कढीपत्ता बी घेतलेला आहे. आलं लसूण आपल्याला असं जाडसरच कुटून घ्यायचं आहे. आता इथे कढई ठेवलेली आहे. तेल आपलं कढईतलं गरम झालेलं आहे. लगेचच मोहरी आणि जिरं आणि मी दालचिनीचे काही तुकडे घातलेले आहेत आणि एक तेजपान. आता लगेचच आपल्याला बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. आता आपण लगेचच टॅमॅटो घालून घेऊया. टॅमॅटो पण आपल्याला असा परतून घ्यायचा आहे. आता हा कुटलेला आलं लसूण तोही घालून घेऊया. चांगला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. आता इथे कढीपत्त्याचे 5-6 पानं घातलेले आहेत. आता हे सर्व आपण मस्त असं फ्राय करून घेऊया. तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. आता इथे मी मसाले घालणार आहे. त्यासाठी मी इथे मसाले घेतलेले आहेत. इथे 2 प्रकारचे मसाले मी घेतलेले आहेत. लाल गरम मसाला, धना पावडर आणि हळद घेतलेली आहे. मसाले तुमच्या आवडीने तुम्हाला घालायचे आहेत. आता इथे हे मसाले सर्व घालून घेतलेले आहेत. आता आपण हे मसाले चांगले फ्राय करून घ्यायचे आहेत, परतून घ्यायचे आहेत, चांगले सर्व मिक्स करून घ्यायचे आहेत.
आता इथे मी 4 बटाटे उकडून घेतलेले होते. मोठे मोठे बटाटे आहेत, त्याच्यातले मी 2 बटाटे असे कुचकरून घेणार आहे. आता हे बटाटे कुचकरून इथे उरलेले जे बटाटे आहेत ते असे फोडी करून घेतलेले आहेत. आता फोडी करून घेतलेले बटाटे याच्यामध्ये मस्त असे आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. पूर्ण मसाला लागेल असे मिक्स करून घ्यायचे आहेत. आता मी साईडला गरम पाणी ठेवलेलं आहे. इथे थोडं थोडं करून गरम पाणी वतून घेणार आहे. आता तुम्ही पाहू शकता ही भाजी आपल्याला कितपत घट्ट पाहिजे तितकं पाणी वतायचं आहे. ही भाजी पातळच ठेवायची आहे, कारण ही भाजी उकळल्यानंतर घट्ट होईल आणि गार झाल्यानंतर खूपच घट्ट होईल, म्हणून ही भाजी थोडी पातळच बनवायची आहे. आता चवीनुसार मीठ घालून झाल्यानंतर परत एकदा मिक्स करून घ्यायचे आहे. पाहू शकता तुम्ही इथे भाजी आता आपली चांगली खळखळ उकळायला लागलेली आहे. आता लगेचच आपण इथे कोथिंबीर घालून घेऊया. आता बघा भाजी आपली मस्त अशी तयार झालेली आहे. तोपर्यंत आता आपण इथे पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. आता ह्या पिठाच्या गोळ्याला थोडं तेल लावून आपण लाट्या करून घ्यायच्या आहेत. आता इथं पुरी लाटून घेणार आहे. पुरी लाटताना पुरी जास्त पातळ लाटायची नाही आहे, थोडी जाड ठेवायची आहे, म्हणजे पुरी चांगली फुगेल. आता पुरी आपण लाटली झालेली आहे. इथे गरम तेल ठेवलेलं होतं मी, तोपर्यंत मस्त आपलं तेल गरम झालेलं आहे. आता आपण मस्त अशी पुरी बनवून घ्यायची आहे. थोडं थोडं तेल घालून पुरी मस्त अशी फुगलेली आहे, पाहू शकता तुम्ही. अशाच पुऱ्या मी आता सर्व करून घेणार आहे. तर पाहू शकता तुम्ही पुरी खूप छान झालेली आहे आणि आपली भाजीसुद्धा इथे तयार झालेली आहे. तर चला मंडळी, रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.